हे पहा, बाप्पाच्या नैवेद्यासाठी इथे मी मस्त असे बनवले आहेत मुठे, याला आम्हाला आमच्याकडे मुटके असंही म्हणतात. आणि ही फ्लावर आणि वाटाण्याची सुकी भाजी बनवली आहे. हे आहे वरण आणि हा आहे मस्त असा भेंडा फ्राय केलेला आहे. आमच्याकडे बाप्पाला भेंडा फ्रायही करावाच लागतो. आणि ही वालाची भाजी, त्याच्यामध्ये देठ टाकलेले आहे. आमच्याकडे बाप्पाला देठ आणि वालाची भाजी केली जाते आणि यामध्ये कांदा आणि लसणाचा कोणत्याच भाजीत वापर केला जात नाही. आणि त्याचप्रमाणे मस्त अशा मी आळूवड्या तळून ठेवलेल्या आहेत, ते बघा मस्त अशा टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. आणि ही आहे कोशिंबीर, ही बारीकच मस्त अशी कोशिंबीरवर केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे इथे बघा हे लाडू म्हणजे मोदक उकडीचे उकडवलेले आहेत. आणि हा असा सर्व मी पदार्थ बनवलेले आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आणि ह्या पद्धतीने आमच्याकडे पहिल्या दिवशी बाप्पाला नैवेद्य केला जातो, हे पदार्थ बनविले जातात. आणि इथे मी कुकरमध्ये भातही बनवला आहे आणि इथे मी अजून मोदक उकडत ठेवलेले आहे, ते बघा छानपैकी. आणि आता इकडे आरती चालू आहे बाप्पाची दुपारची.
कामना जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय दास रक्षावे. जय मंगलमूर्ती दोन दिन लाल विराजे.
आणि इथे बघा ही आमची छोटूशी अधिष्ठा आहे, ती मस्त अशी खुर्चीमध्ये खेळते आणि तिला वाजवत आहे ह्याचं बघा मस्त असं आनंद. आणि मस्त अशी आरती चालू आहे इकडे बाप्पाची. बघ किती छान असं बाप्पा वाटतोय. आणि आता आरती वगैरे झालेली आहे आणि मी आता इथे नैवेद्य भरायला लागलेले आहे. आरतीनंतर सांगितलं लगेच नैवेद्य काढून घेते, म्हणजे सर्वांना जेवण द्यायलाही होईल. तर सगळं जे बनवलेलं होतं वेगवेगळे पदार्थ मी सर्व थोडे थोडे ठेवलेले आहेत केळीच्या पानामध्ये. आमच्याकडे केळीच्या पानामध्ये बाप्पाला नैवेद्य दाखवला जातो. आणि आता मी हे लाडू बनवले आहेत उकडीचे, ते एकवीस मोदक ठेवायचे असतात, तर मी आता एकवीस मोदक ठेवून घेते आणि त्यावर पान ठेवून द्यायचं केळीचं. तर मी आता मी सांगितलं पान ठेवते, मग असं उलटं झाकून न्यायचं म्हणजे नैवेद्य बाप्पाला. आता मी बाप्पाचं नैवेद्य दाखवते बाप्पाला. तुळशीचं पान घेतलं, माझ्या काकसाहेब सांगतात की तुळशीचं पान ठेवायचे आणि मग बाप्पाला असं असं करून नैवेद्य दाखव. तर मी त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता बाप्पाला नैवेद्य दाखवते.
बाप्पाचा नैवेद्य वगैरे दाखवला. आणि हे बघा मस्त अशी वेगळ्या प्रकारची ही ओरिजिनल फुलं आहेत. कोणती आहेत ती मला नाही माहीत, मी पहिल्यांदाच बघितली, पण खूप सुंदर दिसतात हे बघा. आणि हे दुपारचा टाईम आहे आता आणि मस्त मिष्टाने गुलाबाचाही छान असा बाप्पाला हार आणलेला आहे. आणि आता मी अशी तयारी वगैरे करून राहिलेली आहे की जेणेकरून आता माणसं येतील गण दर्शनाला, म्हणजे आपल्याला त्यांना वेळ देता येईल. तर एकदा मी मस्त अशी साडी वगैरे नेसलेली आहे छानपैकी आणि तयारी करून रेडी राहिलेली आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ सहा साडेसहा असे होत चाललेले आहेत. आणि ते बघा संध्याकाळच्या महाप्रसादामध्ये आम्ही ठेवलेलं आहे मस्त असं लोणचं आहे, सॅलड्स, ही इथे मस्त पुरी, हे उकडीचे मोदक आहे बघा छान असे एकदम मस्त असे उकडीचे मोदक आणलेले आहेत. आणि इकडे मिक्स भजी, कांदा भजी, बटाटा आणि सिमला मिरचीची भजी, इथे आळूवडी, ही काजूची आमटी आहे आणि हे आहे व्हेज कोल्हापुरी, इथे बासुंदी ठेवलेली आहे आणि हा आहे राईस आणि वरण आणि पापड. ह्या प्रमाणे मी महानैवेद्य म्हणजे महाप्रसाद ठेवलेला आहे सर्वांसाठी, जे येतील त्यांनी दर्शन घ्यायचं आणि नंतर महाप्रसाद घ्यायचा आहे. बघा आता हळू यायला लागलेले आहेत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये.